नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 24 मार्च 2025. आज हवामान अभ्यासक पंजाब डख साहेबांनी नवीन हवामान अंदाज वर्तवलेला आहे. या अंदाजामध्ये शेतकऱ्यांना खास नवीन अपडेट त्यांनी दिलेला आहे. नेमकं काय आहे हे नवीन अपडेट जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हवामान तज्ज्ञ पंजाब डख साहेबांनी मागच्या अंदाजामध्ये सांगितलेलं होतं की पाडव्यापर्यंत पाऊस हा फक्त विदर्भामध्येच पडणार आहे. तरीही राज्यामधील सर्व शेतकऱ्यांनी पाडव्यापर्यंत त्यांचे गहू असेल, ज्वारी असेल, हळद असेल, कांदा असेल, जे काही पिके असतील ते पिके काढणी योग्य झाल्यास ते पिके सर्व शेतकऱ्यांनी काढून घ्यावे. कारण राज्यामध्ये पाडव्यानंतर म्हणजेच एप्रिल महिन्यात पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी व मराठवाडा या भागात पाऊस येण्याचा अंदाज हवामान अभ्यासक पंजाब डख साहेबांनी पूर्वकल्पना म्हणून शेतकऱ्यांना सांगितलेला आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी आपोआपल्या शेतामधील ज्वारी, गहू, कांदा, हळद हे पिके काढून घ्यावे. कारण राज्यामध्ये 1 एप्रिल, 2 एप्रिल, 3 एप्रिल, 4 एप्रिल या तारखेला राज्यात जोरदार पाऊस येण्याचा अंदाज त्यांनी त्यांचा अंदाज व्यक्त करत असताना सांगितलेला आहे. तरीही सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घेऊन सर्व शेतामधील कामे योग्य रीतीने पार पाडावी व अचानकपणे वातावरणात बदल झाल्यास नवीन अंदाज तुम्हाला पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून देण्यात येईल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या इतर शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.